आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे कार्तिक अमावस्या, उद्या आहे बुधवार आणि बुधवारी उद्या सकाळी पावणे दहा वाजता कार्तिक अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि ही अमावस्या गुरुवारी दुपारी साडेबारापर्यंत असणार आहे. त्यामुळे बघा, न विसरता सर्वांनी हा उपाय करायचा आहे. आत्तापर्यंत जेवढ्या काही अडचणी, संकटं किंवा कामामध्ये विघ्न आपल्या येत असतील तर ती सगळी दूर व्हावीत. त्याचबरोबर ज्या काही समस्या येत आहेत आपल्या कामामध्ये, अडचणी येत आहेत, घरामध्ये काहीतरी अडचणी किंवा संकटं येत आहेत तर ती दूर होण्यासाठी, त्याचबरोबर भविष्यकाळामध्ये आपल्या घरावर कुठल्याच प्रकारचं संकट येऊ नये, प्रत्येक संकटामधून अडचणीमधून आपली सुखरूप अशी सुटका व्हावी आणि आपल्या कामांमध्ये भविष्यामध्ये कुठल्याच प्रकारचे अडथळे येऊ नयेत, यासाठी प्रत्येकाने अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही दर अमावस्येला हा उपाय केला, फक्त तुम्हाला उंबरठ्यासमोर ही एक छोटीशी वस्तू ठेवायची आहे आणि मी सांगते त्याप्रमाणे उपाय करायचा आहे. बघा, हळूहळू ज्या काही अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागत आहे किंवा सततच्या त्याच त्याच अडचणी किंवा कामामध्ये सतत विघ्न येत आहेत, नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला त्रास होतोय, कोणत्याही प्रकारचा त्रास असेल, समजा पेमेंट वेळेवर होत नाही आहे किंवा तुम्हाला जॉब बदलायचा आहे ते काम होत नाही आहे किंवा नोकरीच मिळत नाही आहे तुम्हाला, व्यवसाय आहे तुमचा, व्यवसायामधून तुम्हाला हवा तसा मोबदला मिळत नाही आहे, फक्त तुम्ही कष्टच करताय, मेहनतच करताय, त्याचं तुम्हाला काहीच फळ मिळत नाही आहे. असं होतं ना की खूप कष्ट करून देखील आपण पुढं जात नाही, कुठेतरी नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. तर बघा, यामागे कुठेतरी काहीतरी नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा असतो आणि तो नकारात नकारात्मक शक्तींचा प्रभाव जेव्हा आपला कमी होतो तेव्हा आपली कामं ही मार्गी लागतात. त्यामुळे अमावस्येला केलेले हे उपाय नक्कीच प्रभावी ठरतात. आता बघा, अमावस्या हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी पण तेवढाच महत्त्वाचा आहे, पितृदोष दूर करण्यासाठी पण महत्त्वाचा दिवस आहे आणि आपल्या मागच्या ज्या काही अडचणी आहेत, बाधा आहेत, त्या दूर करण्यासाठी पण या दिवशी केलेले उपाय हे निश्चितच प्रभावी ठरतात. त्यामुळे बघा, तुम्हाला महिनाभर जर कुठल्याच उपायांसाठी, सेवेसाठी वेळ मिळत नसेल, फक्त अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा उपाय न विसरता करा. निश्चितपणे तुम्हाला जो काही होणारा त्रास आहे नोकरीच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कौटुंबिक काही त्रास असेल, हळूहळू दूर होताना तुम्हाला दिसेल. किंवा नवरा बायकोंमध्ये भांडणं आहे, पटत नाही आहे, तर ह्या देखील समस्या दूर होताना तुम्हाला दिसेल. पितृदोष अस असेल तर बघा, तरी देखील घराची प्रगती थांबते, शुभकार्य घडून येत नाहीत, प्रत्येक कामामध्ये विघ्न येतात.
आपली प्रगती ही होत नाही कुठल्याच कामामध्ये, मुलांना देखील यश मिळत नाही, आपल्याला स्वतःला देखील यश मिळत नाही. तर असा पितृदोष देखील आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला किंवा आपल्या स्वतःला लागू नये आणि असेल तो पितृदोष तो दूर व्हावा यासाठी प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, अमावस्येच्या दिवशी करायचा उपाय आहे. उद्या तुम्ही संपूर्ण दिवसभर हा उपाय करू शकता. उद्या तुम्हाला काही कारणाने जमलं नाही तर तुम्ही गुरुवारी देखील हा उपाय निश्चितच करू शकता, कारण गुरुवारी देखील कार्तिक अमावस्येचाच दिवस आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही दोन दिवसामध्ये कधीही करू शकता. नक्की हा उपाय करा. आता मी कार्तिक अमावस्येला म्हणजेच अमावस्येला कोणत्या गोष्टी तुम्ही नक्कीच घरामध्ये केल्या पाहिजेत, यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या घरातून कमी होतो हे सांगते. तर फरशी पुसत असताना अमावस्येच्या दिवशी फरशीच्या पाण्यामध्ये न विसरता गोमूत्राचे काही थेंब आणि थोडीशी हळद हे टाकायला विसरू नका. त्याचबरोबर थोडंसं खडं मीठ, या तीन वस्तू आपल्याला फरशीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि सगळी जी आपली फरशी आहे घराची ती छान अशी व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. या तीन वस्तू अमावस्येच्या दिवशी तरी निदान तुम्ही फरशीच्या पाण्यामध्ये टाका आणि त्याने फरशी पुसून घ्या. यामुळे नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव हा खूप प्रमाणामध्ये कमी होतो. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे घराची जी साफसफाई आहे किंवा धूळ वगैरे साचलेली असते तर ती तुम्ही स्वच्छता करू शकता. अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे स्वच्छता केल्याने नकारात्मक ऊर्जा या बाहेर जातात. त्याचबरोबर देवघराची स्वच्छता तुम्ही करू शकता. या दिवशी देवांची स्वच्छता करू शकता. ज्याने कशाने तुम्ही देव स्वच्छ करताय तर ते तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकता. विशेष करून दही आणि त्याचबरोबर हळद, कापूर यांचा वापर तुम्ही देव स्वच्छ करताना या दिवशी केला तर खूप उत्तम राहील. जी आपली पाणी पिण्याची भांडी आहेत, हंडे किंवा जे काही आपण ज्यामध्ये पाणी स्टोअर करतो तर ती भांडी देखील स्वच्छ करून ठेवा. ओटा आपला स्वच्छ करा. अशी स्वच्छतेची कामं अमावस्येच्या दिवशी केल्याने त्याचे आपल्याला नक्कीच फायदे होतात. घरामधून अलक्ष्मीचा वास हा दूर होतो. त्यामुळे या तरी गोष्टी आपल्याला निश्चित करायच्या आहेत. अमावस्येच्या दिवशी घरामध्ये नित्यदेवपूजा जी आहे तर ती पण करा. त्याचबरोबर धूप, अगरबत्ती हे लावायचं आहे. मंत्रस्तोत्र जे काही तुम्ही म्हणत असाल ते म्हणायचं आहे. घरातलं वातावरण हे पवित्र, छान, शुद्ध ठेवायचं आहे. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी मांसाहाराचं सेवन आपल्याला करायचं नाही. घरामध्ये पण करू नका आणि बाहेर जाऊन पण टाळता आलं तर खूप छान. शक्यतो तुम्ही बाहेरही खाऊ नका आणि घरामध्ये पण अमावस्येच्या दिवशी मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. बघा, जे तुम्ही म्हणता की आमची प्रगती थांबलेली आहे, आपल्या मुलांची प्रगती होत नाही आहे किंवा स्वतःची होत नाही आहे, पतीची होत नाही आहे प्रगती, सतत अडथळे आहेत, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही आहे, पैसा टिकत नाही, घरामध्ये सुख समाधान नाही आहे, सततची भांडणं, आजारपण आहेत, या गोष्टी हळूहळू तुम्हाला कमी होताना दिसतील. तुम्ही दर अमावस्येला या गोष्टींचं पालन करा. मांसाहार वगैरे हे सेवन करू नका. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही या गोष्टींचा वापर करा, जे मी फरशी पुसताना सांगितलं तुम्हाला, किंवा मग मांसाहार जे आहे तर ते वर्ज्य करायचं आहे. बघा, नक्कीच आपल्या घराच्या वातावरणामध्ये या गोष्टींमुळे फरक पडतो. अमावस्येच्या दिवशी कोणाला पैसे उधार देऊ नका, उसने देऊ नका. या चुका देखील आपल्याला टाळायच्या आहेत. त्याचबरोबर परान्न खाणं आपल्याला अमावस्येच्या दिवशी तरी निदान टाळायचं आहे. तर या गोष्टी निश्चितच आपल्याला करायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो, अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. कारण बघा, दिवाळीचं लक्ष्मीपूजन हे अमावस्येलाच केलं जातं. त्यामुळे जर तुम्ही अमावस्ये दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी विशेष काही उपाय केले तर निश्चितच आपल्या घरामधला अलक्ष्मीचा वास दूर होतो आणि माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. म्हणून अमावस्येच्या दिवशी तुम्ही घरामध्ये एकतरी तुपाचा दिवा लावा. मुख्य दिवा जरी तुम्ही तेलाचा लावलेला असेल तर अजून एक छोटासा दिवा घ्या, धातूचा घ्या, मातीचा घ्या, कुठलाही घ्या, त्यामध्ये तूप टाका आणि तुपाचा दिवा तुम्ही लावा. त्या दिव्यामध्ये एक चांगल्या फुलाचं एक लवंग टाका. बघा, लवंगाचा सुवास, तो तुपाचा सुवास घरभर जेव्हा पसरतो तेव्हा घरातलं वातावरण देखील सात्विक बनतं आणि अशा सात्विक आणि सुगंधी वातावरणामध्येच लक्ष्मी वास करते आणि माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. असा तुपाचा दिवा लावल्यानंतर तिथे बसून तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं अवश्य पठण करा किंवा श्रीसुक्तचं पठण करा. अमावस्येला या गोष्टी केल्याने निश्चितच आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी याचा फायदा होतो. तर बघा, तुम्ही या गोष्टी करू शकता. त्याचबरोबर पितरांसाठी देखील अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वपूर्ण समजला जातो. पितृदोष दूर करण्यासाठी, आपल्याला पितृदोष लागू नयेत यासाठी तुम्ही अमावस्येच्या दिवशी दक्षिणेला तोंड करून घराच्या दक्षिण दिशेला एक छोटासा दिवा लावा. हा दिवा तुम्ही तेलाचा लावू शकता, मोहरीचं वापरा, तिळाचं वापरा किंवा घरामध्ये जे कोणतं तेल असेल त्याचा दिवा तुम्ही प्रज्वलित करा. आणि हा दिवा प्रज्वलित करत असताना जोडवात त्यामध्ये टाकू नका, सिंगल वातीचाच दिवा पितरांसाठी लावायचा आहे. अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय केल्याने पितृदोषातून आपली सुटका होते. तर हा पण उपाय तुम्ही करू शकता. आता बघूया आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या जवळ कोणती वस्तू अमावस्येच्या दिवशी ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही दर अमावस्येला पण करू शकता.
किंवा ज्या अमावस्ये दिवशी तुम्हाला शक्य असेल नक्की हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. काय करायचं आहे तुम्हाला, एक छोटीशी वाटी घ्यायची आहे, स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल किंवा मातीची पणती घ्या. त्यामध्ये आपल्याला तांदूळ भरून ठेवायचा आहे, थोडासा तांदूळ भरायचा आहे फक्त. आता त्या तांदळावर एक कापराची वडी ठेवायची आहे आणि अशा प्रकारे तांदूळ भरलेली ही जी पणती किंवा जे भांडं आहे आणि त्यावर कापूर ठेवले ते आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचे. उंबरठ्याला पण तुम्ही पूजन करा, हळद कुंकू लावा, एखादा दिवा पण तिथे तुम्ही उंबरठ्याच्या जवळ अमावास्येच्या दिवशी लावू शकता. तर अशा प्रकारे हे साहित्य तुम्हाला अमावास्येच्या दिवशी ठेवायचं आहे. आता समजा तुम्ही जॉबला जात असाल तर उद्या काय करा, जायच्या आधी तुम्ही ते साहित्य तिथे ठेवून जावा किंवा जॉबवरनं आल्यानंतर तुम्ही ते तिथे साहित्य ठेवायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे तर काही वेळ ते साहित्य तसंच राहू राहू द्यायचं आहे. आता उद्या तुम्ही दिवसभर जरी ते साहित्य तिथं ठेवलं तरी चालेल. आणि आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या पुढे म्हणजे एक आठ नंतर तुम्हाला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे त्या कापराबरोबर तो तांदूळ देखील प्रज्वलित होणार आहे. जेवढा जळतोय तेवढा तांदूळ जळू द्यात. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जे उरलेले तांदूळ वगैरे आहेत त्यातले तर पक्ष्यांना खाऊ घाला किंवा पाण्यामध्ये विसर्जित करा. बघा, हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. यामुळे अनेक प्रकारच्या अडचणींमधून आपल्या घराची सुटका होते, कुठल्याच प्रकारचे संकट आपल्या घरावर येऊ शकत नाहीत आणि पितृदोषांपासून पण आपली मुक्तता होते. त्यामुळे हा उपाय नक्की करा. तुम्हाला उद्या बुधवारी हा करणं शक्य नसेल तर गुरुवारी सकाळी काय करा, हे अशा प्रकारे तुम्ही कापूर आणि तांदूळ एखाद्या भांड्यामध्ये ठेवा थोडा वेळ आणि एक एक दोन तासांनी तो कापूर प्रज्वलित करा आणि जेवढं काही तांदूळ वगैरे उरणार आहेत ते पक्ष्यांना खाऊ घाला किंवा विसर्जित करा पाण्यात. अशा प्रकारे कापूर आणि तांदूळ जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या उंबरठ्याच्या जवळ प्रज्वलित करतो तेव्हा घरामध्ये नकारात्मक ऊर्जांचा प्रभाव जो आहे तर तो दूर होतो, आपल्या अडीअडचणी दूर होतात आणि कामे देखील मार्गी लागतात, पितृदोषापासून आपली सुटका होते. त्यामुळे नक्की सर्वांनी हा उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.